मनोज दादा, आम्ही तेच म्हणत होतो, गर्दी वाढती, आज सुद्धा तेवढीच गर्दी आहे.
त्यापेक्षा जास्त समाज लेकराच्या न्यायाला एकवटलाय. आता न्याय घेतल्याशिवाय हटत नाही.
तुमचा निर्धार पक्का आहे की मुंबईमध्ये जायचं?
निघालोय निघालोय जायचा नाही, निघालोय.
काल काल मुख्यमंत्री Eknath Shinde पण माध्यमांशी बोलताना म्हणले की ज्यांच्या नोंदी सापडतात त्यांना ज्यांच्या नोंदी सापडतात आम्ही त्यांना सर्टिफिकेट देतोय, ज्यांच्या सापडणार नाहीत त्यांच्यासाठी आम्ही एक विशेष कायदा करू. मागासवर्ग आयोग त्याची चौकशी करत आहे आणि मग आम्ही कायदा करून त्यांना वेगळं आरक्षण सुद्धा देऊ. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
नाही, आपल्याकडं त्यांच्या अधिकृत काही माहितीच आहे ना. तुम्ही प्रमाणपत्र का वाटत नाहीत किंवा किती वाटले, काय केलंय, परिवारांना किती दिले, परिवाराला किती दिलेत, काय केलं, हे
तर काही महिला सेल्फी सुद्धा काढतात, त्यांचा इच्छा आहे.
त्यांचा आपल्याला डाटाच कळत नाही. त्याच्यामुळं डाटा कळत नाही तर आपण कसं काय करायचं, हेच तर आपली मागणी आहे ना. सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या, त्याचा कायदा, ते आता त्यांच्या मनात जे ते करायला लागलेत आणि पुन्हा पुन्हा मराठ्यांना वेड्यात काढायचं.
मुख्यमंत्री म्हणले की काही ज्या नोंदी सापडतात आम्ही त्यांना सर्टिफिकेट्स वाटायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. मुख्यमंत्री म्हणाले ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या
म्हणतोय ना मी, डाटा द्या म्हणतोय त्यांना, डाटा तुमच्याकडेच, ते द्यायलाच तयार नाही.
आपण इथं बघितलं तर मोठा जनसमुदाय त्यांच्यासोबत येतोय आहे आणि त्यांना त्यांचं स्वागत केलं जात आहे. दादा, चर्चेची दारं खुली आहेत अजून? पाटील साहेब, चर्चेची दारं खुली आहेत अजून सरकारसोबत?
दार बंद करायला आमच्या दाराला कडीच नाही, कवाय उघडच
तुम्ही तुमच्या मागणीवर ठाम आहे की तुम्ही तिकडे मुंबईमध्ये जाणार आहात?
निघालोय.
अनेकदा मुंबईमध्ये आता वाहनांना बंदी केली जाते, जमावबंदी लागू केली जाते, अजूनही तुमच्या जे जे आंदोलन त्याला परवानगी मिळत नाही. सरकार कुठेतरी दबाव टाकतं याच्यावर?
नाही नाही, त्यांच्या कारणासाठी केली असेल काही, तर आमचं कारण नाही. आम्ही कायद्याला धरून लोकशाहीच्या मार्गाने आमरण उपोषण करायला चाललो. ते कधीच त्याला थांबवू नाही शकत. ते त्यांचं काही दुसरं कारण असू शकतं म्हणून त्यांनी लावली असेल, आमच्यासाठीच लावली अशी बळच आम्ही अंगावर घेण्यात मजा नाही.
पण तुम्हाला जो हा बघतोय आम्ही जनसमुदाय, आम्ही आता अंतरवालीपासून बघतोय, लोक वाढतच चाललेली आहे, मुंबई जाम होऊन जाईल अशाने.
मराठ्यांचं लेकरू म्हणून काम करतोय, मराठ्यांच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून करतोय. मायबाप समाज ज्या रस्त्यावरून आम्ही चाललो आंतरवालीपासून मुंबईपर्यंत, त्या रस्त्यावरून ताकदीने आशीर्वाद देण्यासाठी पाठिंबा देण्यासाठी धावून रात्रंदिवस येतोय. ते पाठबळ नाही देणार तर कोण देणार? आणि त्यांनी पाठबळ दिलं तरच आपले लेकरं मोठे होणार आहेत. म्हणून ते कामं धंदे बंद करून, व्यवसाय आपले बंद ठेवून एक दिवस मदतीला आमच्या एक दिवसासाठी आशीर्वाद देण्यासाठी आले. नोकरदार वर्ग सुद्धा एक दिवस काम बंद ठेवून आशीर्वाद देण्यासाठी रस्त्यावर रस्त्या रस्त्यावर यायला लागलाय. आणि हे सरकारनं समजून घेणं गरजेचं आहे की मराठ्यांनी एकजूट आता केली, आता आरक्षण घेतल्याशिवाय मराठे थांबत नाही.
शेवटचा प्रश्न, सरकारला काय सांगाल? एवढी गर्दी बघतोय आम्ही, काय मुंबई जाम होईल, सगळं होईल, सरकारला काय सांगायचंय?
त्यांचा विषय त्यांच्या पैसे, पण आमच्यामुळे मुंबई जाम नाही होणार. एक रस्ता आम्हाला द्यावा म्हणजे आम्ही चालत राहतो, एक रस्ता त्यांना राहील.
तर हे होते मनोज जरांगे पाटील आणि त्यांनी आपल्याला सांगितलं की आम्ही मुंबईकडे निघालेलो आहोत, आम्ही आरक्षण घेऊनच जाणार आहोत. आणि आता आपण बघतोय की हा खरं तर पुण्याकडे जाणारा रस्ता आहे, खराडीकडनं पुण्याकडे जाणारा रस्ता आहे, पुणे शहरामध्ये जातो, पुढे येरवडा लागेल, शिवाजीनगर लागेल. ही गर्दी कदाचित अशीच वाढत जाईल आणि जर गर्दी वाढत गेली तर वाहतुकीचं काय होईल हा सुद्धा प्रश्न आहे. मनोज जरांगे पाटलांसोबत आता गर्दी वाढत चाललेली आहे. आपण बघतोय की लोक जोडले जातात वेगवेगळ्या भागांमधनं, महिलांची संख्या सुद्धा आता वाढायला लागलेली, वेगवेगळ्या भागांना महिला सुद्धा जोडल्या गेलेल्या आहेत. कुठल्या आहे मावशी?
जालना जालना. हा हा.
तिकडनं आंतरवाली बसणार, कुठपर्यंत जाणार आता?
आम का मुंबई पर्यंत नाही, मुंबईला भेटलं दिल्लीला जाणार आहे, दिल्लीला पण जाणार आहे.
दिल्लीला पण जाणार, आरक्षण घेऊनच ठेवणार.
आरक्षण घेऊन येऊन तास राहू.
कुठनं आलाय तुम्ही?
पुण्याहून.
कुठपर्यंत जाणार आता?
मुंबई.
तर बघतोय की काही महिला सुद्धा आलेल्या आहेत.
हॅलो, आम्ही मुंबईत जाऊन आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही. आता एक तर विजय यात्रा आम्ही काढणार आहे किंवा आरक्षण घेऊन वापस येणार आहे.
तर बघितलं तर ही लोक आहेत की जी आता त्यांना भेटतायत, त्यांच्यासोबत जोडले जातात. मुंबई असेल, जालना असेल, त्याच्यापासनं सगळी लोक येत आहेत आणि ती वाढत जाणार आहेत. पुण्याचा सगळा भाग आहे, पुण्याचा खराडी चंदननगरचा भाग आहे आणि याच्यामध्ये आता आपण बघतोय की फुटपाथ असेल, डिवायडर असेल, जिथे जागा मिळेल तिथे लोक उभी राहत आहेत, समर्थन देत आहेत. मुंबईपर्यंत जायचा इरादा केलेला आहे. ही चालणारी लोक आहेत, पण पुढे गाड्यांमध्ये सुद्धा लाखो लोक, हजारो लोक जात आहेत. पूर्ण हायवेला, हा रस्त्याला पूर्ण गाड्या आहेत आणि ही जी गर्दी आहे ती वाढत चाललेली आहे. अर्थात काल सुद्धा आपण बघितलं तर शिक्रापूरचा रस्ता होता, पुणे नगर हायवे होता, तो पूर्ण जाम झाला होता. आज कदाचित पुणे शहर सुद्धा जाम व्हायची शक्यता आहे, कारण इतकीच लोक आहेत, इतका जनसमुदाय मनोज जरांगे पाटलांसोबत चालतोय, त्यांना समर्थन देतोय, ठिकठिकाणी त्यांचं स्वागत होतोय. त्यांच्या नियोजित वेळेपेक्षा त्यांना तिथे पोहोचायला उशीर होतोय. काल सुद्धा रात्री ते उशिरा पोहोचले, खरं तर संध्याकाळी पोहोचणं अपेक्षित होतं, पण परंतु पहाटे चार तीन ते चार वाजता ते पुण्यामध्ये दाखल झाले होते. असाच जो जनसमुदाय तो सगळीकडे त्यांना भेटतोय, त्यामुळे गर्दी आहे, लोक आहेत, जोडली जात आहेत. मनोज जरांगे पाटलांचा इरादा आहे की मुंबईमध्ये जायचंय. अर्थात आपण त्यांना प्रश्न सुद्धा विचारले की सरकार प्रयत्न करत आहेत, सरकार एकीकडे म्हणते की आम्ही नोंदी मिळाल त्यांना सर्टिफिकेट देतोय, पण मनोज जरांगेंचं म्हणणं आहे जर नोंदी सापडताना सर्टिफिकेट देत आहे तर त्याचा डाटा आम्हाला द्या, डाटा तुम्ही देत नाही, त्यामुळे आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवायला तयार नाही आणि म्हणूनच आम्ही मुंबईपर्यंत चाललोय. दुसरीकडे सरकार आता विशेष कायदा करायच्या सुद्धा तयारीत आहे, परंतु ही जी रॅली आहे ती कुठे थांबणार नाहीये.
अर्थात मनोज जरांगे पाटलांनी हेही सांगितलंय, चर्चेची दारं कुठेही बंद झालेली नाहीत, आम्ही चर्चा करायला तयार आहोत, आमच्याशी चर्चा करा, त्याच्यातनं मार्ग निघाला तर आम्ही मार्ग सुद्धा काढू. पण मोर्चा तर होणारच आहे, रॅली तर निघणार आहे, लोक तर जोडले जाणार आहेत. आम्ही त्यांना अनेकदा विचारलं, पण इतकी लोक जोडली जात आहेत, ट्रॅफिक होत आहे, गर्दी होतीये, पण ते म्हटले की आता याला कोणी थांबवू शकत नाही, लोक उत्स्फूर्तने येतात, आम्ही त्याला काही सांगायची गरज पडत नाहीये. आणि त्यामुळेच ही गर्दी आता आपण बघतोय की हळूहळू वाढत चाललेली आहे, ती वाढत जाईल. पुढे पुढे सुद्धा अनेक ठिकाणी स्वागत होणार आहे, अनेक ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आहेत, लोक रस्त्यावर उतरलेली आहेत, हार असतील, मोठमोठे क्रेननी लावलेले फुलं असतील, जेसीबी मधनं फुलांची उधळण असेल, या सगळ्याची तयारी केलेली आहे. पण हे बघणं महत्वाचं असणार आहे की पुण्यामध्ये आता पुणे शहरामध्ये हा सगळा मोर्चा चाललेला आहे, शहरामधली वाहतूक आहे, गर्दी असते, पुण्याचं ट्रॅफिक सगळ्यांना माहिती आहे, ज्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होत असताना आता ही सगळी जेव्हा रॅली तिकडे जाईल त्यावेळेस नेमकं काय परिस्थिती होती हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. पण गर्दी आहे, गर्दीमध्ये लोक चालतायत आणि लोक जोडले जात आहेत, वेगवेगळ्या गावांमधनं आलेले, वेगवेगळ्या जिल्ह्यामधनं आलेले ही वाढत चाललेले आहेत. अंतरवालीपासून आम्ही खरं तर प्रवास सुरू केला होता, तिथे लोक हळूहळू येत होते आणि जसं जसं हा जो मोर्चा आहे तो अहमदनगर असेल, बीड असेल, आता पुण्यापर्यंत येऊन पोहोचलेला आहे, तसं तसं वेगवेगळ्या गावांमधनं लोक सुद्धा जोडले जातात आणि या रॅलीमध्ये पुढे चालतायत. कदाचित मुंबईपर्यंत ही गर्दी अशीच वाढत जाईल आणि मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक दाखल होऊ शकतील. त्यामुळे मुंबईचं काय होणार, मुंबई जॅम होणार का, हा पण एक मुद्दा आहे. अर्थात सरकारने याच्या आधी काही तोडगा काढायचा प्रयत्न केला तर मग हा मोर्चा थांबतोय का हे पाहावं लागेल. पण गर्दी आहे आणि लोक समर्थन देत आहेत.